राम राम मंडळी, स्वागत आहे आपलं गावची चवमध्ये. तर मंडळी आता चालू आहेत प्रचंड थंडीचे दिवस बरं का, आणि प्रचंड थंडीमध्ये आपल्याला प्रचंड खोकला येत असतो. तर मंडळी आजचं व्हिडिओ बनवण्याचं कारण असं, भरपूर ताई आहेत, भरपूर दादा आहेत, त्यांनी मला असं सांगितलं, दादा तुम्ही काही करा, वेळ काढा, पण आम्हाला थंडीमध्ये प्रचंड खोकला येत आहे, त्याच्यासाठी आयुर्वेदिक वनस्पती सांगा किंवा आयुर्वेदिक काढा बनवून दाखवा, म्हणजे आमचा खोकला बरा होईल. तर मंडळी खोकल्यासाठी निसर्गाने आपल्याला भरपूर झाडं दिलेले आहेत, भरपूर आयुर्वेदिक वनस्पती दिलेल्या आहेत आणि मंडळी मी तुम्हाला तीच आयुर्वेदिक वनस्पती दाखवणार आहे. अमृतापेक्षा कमी नसणार आहे बरं का, म्हणजे खोकल्यासाठी आपली संजीवनीच असणार आहे. मी फक्त 2 मिनिटात काढा बनवून दाखवणार आहे, पण हा काढा पिल्याच्या नंतर तुमचा सर्दी, कफ, खोकला आणि जे फंगल इन्फेक्शन आहे तुमच्या छातीमध्ये, काही काही जणांचं फुफ्फुस डॅमेज होतं, काही काही जणांच्या फुफ्फुसाला सूज येते, खोकू खोकू, मग प्रचंड खोकल्याने काय होतं, आपल्याला निमोनिया होतो, बरोबर नाही?
हो.
आणि निमोनिया जर झाला ना, खूप म्हणजे खूप आपल्याला त्रास होतो, पैसे पण जातात. आणि मंडळी आजचा व्हिडिओ तुम्हाला सांगतो जास्तीत जास्त शेअर करायचा आहे बरं का, म्हणजे भरपूर जणांचा फायदा होणार आहे आणि भरपूर जणांचा खोकला कायमचा बंद होणार आहे. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि टिपणे करायला विसरू नका की हा काढा कोण कोण पिलेला आहे. तर मंडळी आपण आलो आहोत झाडापाशी आणि मंडळी हे झाड आहे कडुलिंबाचं झाड, आलं तुमच्या लक्षात? तर बघू शकताय मंडळी मी कशी साल काढली आहे, हे बघा आई, बरोबर आहे ना?
बरोबर आहे.
झाडाची साल अशी काढायची, झाडाला जखम होता कामा नये, फक्त आपल्याला साल बाजूला काढायची आहे.
साल घ्यायची आपल्याला.
हे बघा एवढी, आणि इथून अशी कट करायची आहे. मंडळी सालीला 2 कवच असतात बरं का, एक सालीचं जाड कातड आणि त्याच्यामध्ये असणारा हा सफेद गर. तर मंडळी आपल्या काढ्यासाठी हा सफेद गर घ्यायचा आहे, बरोबर नाही?
हो.
आणि सगळ्यात महत्त्वाचं कडुलिंबाची साल हा सफेद गर घ्यायचा आहे आपल्याला, आणि ही साल फक्त अशी स्वच्छ करून घ्यायची. आवरण आहे ना थोडंसं काळं पडलेलं, ते आपल्याला असं सोलून घ्यायचं आहे. काय असतं बरं का, निसर्गाने आपल्याला सगळं फुकट दिलेलं असतं, म्हणजे जेव्हा आपल्याला ताण लागते आणि लगेच विहीर खोदायची असं कधी करायचं नाही, खोकला यायच्या अगोदर आपल्याला हे करायचं आहे का गाई?
हो.
आजार येण्या अगोदर जर आपण सावध झालेलो तेच बरं नाही का?
हो.
आता एक तांब्या पाणी टाकतो हा,
हा, टाकलंय मोठं.
आपल्याला उकळून उकळून अर्धा करायचं आहे का?
हा.
जास्त वेळ उकळून देऊ आणि अर्धा बनवून देऊ नाही का?
ओ. हा.
आई एक काम करू का, अजून एक एक तुकडा करून घेऊ घ्यायचा काकू?
काय कर ना, ते हाताने व्हायना ना.
हे काय मग मी साहित्य आणलेलं आहे ना, तुझा लेक आहे ग सोबत, तू नको काळजी करी जो. तर मंडळी घेऊ आपण सालीचे तुकडे करून.
हा, तुकडे केले म्हणजे मग त्याच्यात उकळण पटापटा.
आईने तुकडे बनवून दिलेले आहेत, बघू शकता आत्ताच लाल आहे, तर याचा काढा किती लाल होणार आहे
आणि कडा याचा लालच होतो.
हे बघू शकता.
आई ती बघू मोठी साल.
धर.
आई पुष्कळ होईना आता, अर्धी राहिली तरी जमल शिल्लक. साल जास्त वापरली तरी जमतं आणि कमी वापरली तरी जमतं,
काही नाही, जास्तीच वापरायची.
जास्तच वापरायची ना.
हो.
तर मंडळी ह्या काढ्याचं तुम्हाला मी प्रमाण सांगणार आहे. तुम्ही जर 1 लिटर पाणी घेतलं तर ते उकळून उकळून अर्धा लिटर बनवायचं आहे. आणि सालीचं वजन तुम्हाला सांगतो, तुम्ही 100 ग्रॅम साली घ्या 1 लिटर पाण्यासाठी. आलं तुमच्या लक्षात? आणि आता भरपूर दादा असे विचारतील, ह्या काढ्याचा उपयोग नेमकं किती दिवस करायचा आहे. तुम्हाला जर खोकला सुरू झाला सलग तुम्ही 3 दिवस उकळून प्या, तुमचा खोकला 6 महिन्यासाठी कायमचा गायब होईल. आणि किती घ्यायचा आहे, जर 1 लिटर आपण काढा बनवला तर त्या काढ्याला 10 जण पिऊ शकतात.
कप कप
एक एक कप आपल्याला हा काढा प्यायचा आहे, जास्त प्यायचा नाही. आणि कधी प्यायचा आहे, तुम्ही सकाळी उठल्या उठल्या पिऊ शकता किंवा रात्री झोपताना पिऊ शकता.
चहावानी सकाळ 2 टाईम प्यायचा.
आई मस्त आपला काढा उकळतोय बरं का. तोवर आपल्या प्रेक्षकांना मी एक याचा अनुभव सांगतो.
सांग ना.
तर मंडळी आमच्या घराशेजारी एक गरीब कुटुंब आहे आणि त्या गरीब कुटुंबामध्ये ना एक लहान मुलगी होती बरं का. त्या मुलीच्या हातावर चहा सांडला सकाळी सकाळी आणि तिचा हात आहे ना भरपूर भाजला बरं का. दवाखाना केला, टोपा वगैरे लावल्या, पण रात्री ना आग व्हायची बरं का आणि ती जखम काय भरून येत नव्हती. तर आमच्या आईने काय केलं, कडुलिंबाच्या झाडापाशी गेली, त्या कडुलिंबाची साल काढून आणली आणि ती साल जाळली ना चुलीमध्ये आणि तिची राख काढली ना, हां
जाळली. हो. राख केली खोबऱ्याच त्याला ते राख 2 टाईम लावायचे
म्हणजे खोबरेच तेल पहिलं लावायचं आणि त्याच्यावरून ती राख लावायची ना.
आणि त्याच्यावरती राख लावायच्या. हो.
ताई 2च दिवसात त्या मुलीचा हात बरा झालता ना.
हो, कोरडं पडत लगेच त्याने.
तर मंडळी हा लाख मोलाचा फायदा आहे कडुलिंबाचा. आणि मंडळी झाडे लावा आणि झाडे जगवा यामध्ये कडुलिंबाचा खूप लाख मोलाचा वाटा आहे बरं का. मंडळी बघू शकता आपला काढा कसा उकळत आहे, चांगला असा खळखळ खळखळ उकळत आहे बरं का. आणि आता 2च मिनिटात आपला काढा तयार होणार आहे बरं का, पाणी आटल्याच्या नंतर. तर मंडळी हे आहे बरं का कडुलिंबाचं झाड. तर चला शेतामध्ये, तुमच्या लक्षात आलं असेल झाड लिंबाचं, कडुलिंबाचं. हे असं असतं झाड आणि हा असतो कडुलिंबाचा पाला. ह्या पानाचे भरपूर फायदे, ह्या काडीने जर दात घासले याचे भरपूर फायदे, म्हणजे भरपूर म्हणजे भरपूर या कडुलिंबाचे फायदे आहेत. ही जी कडुलिंबाची काडी आहे ना, रात्री झोपताना जर यांनी दात घासली ना तुम्ही तर अतिउत्तम बरं का. आणि काय सांगू मंडळी, मला तर इतका विचार येतो ना. मला एक सांगा, जेव्हा आपले आजी आजोबा पंजोबा होते तेव्हा काय ब्रश होते का बरं? वा वा मंडळी बघू शकता आता थंड होऊन द्यायचा आहे. मंडळी बघू शकता कसा कलर बदललेला आहे बरं का काढ्याचा.
तू घरी घ्यायचा आहे नाही?
हा, त्या शेजाऱ्याच्या बायांनी सांगितलं दोघी जणीने.
त्यांना खोकला आहे का?
हो, खूप सर्दी खोकला नेऊ राहिला त्यांना.
बरं बरं. का गाई, आता एखाद्या ताईंनी जर असा प्रश्न विचारला, हा काढा किती दिवस राहू शकतो, तर हा काढा किती दिवस राहतो बरं?
हो, 3 दिवस घरामध्ये टिकतो, म्हणजे तसा 8 दिवस, पण एवढ्या दिवस ठेवून प्यायचा नाही,
3 दिवस. हा, आणि सगळ्यात महत्त्वाचं, ह्या कडुनिंबाचा आयुर्वेदिक काढा तुमच्या फ्रीजमध्ये ठेवू नका बरं का. जर कोणी बनवला ना तर त्या काढ्याला फ्रीजमध्ये ठेवायचं नाही, गरम गरम बनवायचा आहे, थोडासा गार होऊन द्यायचा आणि गटकन पिऊन घ्यायचा आहे.
फ्रीजमध्ये नाही ठेवायचा.
आणि काय जे वाईट जीव जंतू असतील आपल्या पोटामध्ये ते सुद्धा सगळे मरून जातात. इतके महत्त्व या कडुलिंबाचे आहे. वा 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 वा, काय टेस्ट आहे कोरा चहा प्यायल्यावर या.
पण ह्या कडूमुळंच आपला खोकला, दम लागणं, सर्दी राहून जाती.
पण हे बघ ना मंडळी, अशी जर हवा ओढली ना मस्त गार पडतंय बरं का पोटामध्ये.
संपला माझा. आपण काही गोळ्या कडू खातो ना.
जसं आपण पॅरासिटामॉल गोळ्या खातो, म्हणजे मेडिकलमधल्या कुठल्या गोळ्या खातो, ती गोळी काय करतो एकखटी आपण पोटामध्ये घेतो म्हणून कडू नाही लागत.
हो,
पण ती जर गोळी आपण तोंडामध्ये ठेवली आणि विरघळून जर दिली ना, बाप रे बाप, ह्या लिंबाच्या पानापेक्षा 3 पट कडू लागते. तर असे आयुर्वेदिक काढे नक्की बनवत जा.
मला 15 दिवस खोकला कंटिन्यू चालू होता, तर मी हा काढा एकदाच पेलो होतो. मला कोणत्याच गोळ्याची आणि कोणत्याच औषधाची आवश्यकता नव्हती.
पण को जर 15-20 दिवस खोकला राहिला तर टीबी सुद्धा होऊ शकतो माणसाला, नाही का?
टीबी होतोच.
टीबीच होतो, बेडके पडतात.
बरोबर आहे ना का गाई?
हा काढा आहे ना थोडासा पहिल्यांदा कडू लागतो आणि नंतर आहे ना आपलं तोंड आहे ना गोड पडतं.
हो, टीबी होतो, एकदम भारी पडत, चवदार तोंड पडत.
तर लहान मुलं असेल ना त्यांना एक चमचाच द्या आणि आपण एक कप पिला तरी चालेल.
हो,
अच्छा अच्छा, हो, हे बरं झालं तुम्ही सांगितलं. लहान मुलांना चमचा 2 चमचे भरपूर होईल नाही का?
आपण 5 ml औषध कसं देतो असं द्यायचं, 2.5 ml, 5 ml.
हा हा, बरोबर आहे ना. खोकल्यामुळं टीबी झाले लय अवघड असतं का ग?
लय अवघड आहे बाबा ते.
टीबीच्या गोळ्या तर लय डेंजर असतात नाही का?
हो,
निमोनिया सुद्धा होतो खोकल्यामुळं, आपल्या छातीमध्ये कफ होतो आणि त्याच्यामुळे निमोनिया होतो. तर हा आवर्जून काढा प्या.
तर चला मंडळी, आपण परत असा नवीन एक आयुर्वेदिक काढा बनवून दाखवणार आहे.
थोडा गाळून घेत जा, त्याच्यात थोडी ती साल असते ना, तिचं काळं पडलेलं असतं.
हा आपण गाळून घ्यायचा ना चहाच्या गाळणीने.
हो,
रामबाण उपाय खोकल्यासाठी हा.
हा हा हा, तर चला मंडळी, आजचा तुम्हाला आयुर्वेदिक काढा कसा वाटला ना नक्की कमेंट करून कळवा बरं का.
खोकला आल्यावर कसं घशात आग होती, आपल्याला किती आग होती खोकला आल्यावर, ही आग सुद्धा त्यांनी थांबती,
हां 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 बरोबर, एकदम गार वाटतं नाही का?
गार वाटत.
म्हणजे मंडळी, जे आपल्या घशात तडतड करतं, अल्सर तयार होतं, हा जर काढा पिलो ना अर्ध्या तासात फरक पडतो का काही?
बरं, हा फरक पडतो.
तर चला मंडळी, तुम्हाला आजचा आयुर्वेदिक काढा कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा बरं का. आणि मंडळी, आजचा व्हिडिओ आपला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे भरपूर जणांचा असा फायदा होईल आणि आम्हाला पण बरं वाटेल. आणि आजच्या व्हिडिओला टिप्पणी करायला विसरू नका. तर चला मंडळी, पुन्हा आणि परत आपण अशा नवीन एखाद्या आयुर्वेदिक काढ्यामध्ये किंवा आयुर्वेदिक रेसिपीमध्ये भेटूया. तोपर्यंत मंडळी धन्यवाद.
धन्यवाद.